या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये नॉनव्हेज बनत नाही, त्यामुळे मुलांवर जेवणावर खूप परिणाम होतो आणि मुलं काही पोटभरीचं जेवत नाहीत. मुलं जेवत नाही आणि आपल्याला सुद्धा करमत नाही. आज विचारच केला होता, आज म्हटलं मटकीची भाजी थोडीशी चमचमीत बनवा, म्हणजे मुलं जेवतील, त्यांचं मनही भरेल आणि पोटही भरेल. इथं पावशेर मटकी घेतली होती, त्यामध्ये मी मुठभर थोडीशी मटकीची चव थोडीशी वेगळी लागण्यासाठी लाल मसुराची डाळ घेतली आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्यामध्ये दुसरं पाणी टाकून साईडला ठेवली. कुकर ठेवला, कुकरमध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्त्याची तडतडून फोडणी दिली. फोडणीनंतर त्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून घातले. आता हे कांदे आपल्याला जास्त लाल न करता हलकेशी आपल्याला कच्चे ठेवूनच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मटकीमध्ये थोडासा हलकासा कच्चा कांदा खूप छान लागतो. हलकासा कांदा लाल झाला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टमाटर घालायचे. टमाटर सुद्धा आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर अद्रक लसूणची 1 चमचा पेस्ट घालायची. आता इथं मसाल्यांमध्ये कांदा लसूण मसाला, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर इथं कांदा लसूण मसाला घातल्यामुळं कलर खूप छान येतो मटकीला. आता इथं भाजी मिळून यावं म्हणून मी 1 चमचा असा खोबऱ्याचा बारीक किस घातलेला आहे. त्याने भाजी खूप मिळून येते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. आता हा मसाला परतून झाला आहे. मटकीमध्ये जे आपण पाणी टाकून ठेवलं होतं तर मटकी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घोळून घ्यायची, म्हणजे जे मटकीमध्ये एखादा खडा जर राहिला असेल तर तो तळाला लागून राहतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि मटकीला आपण 1 मिनिटासाठी छान तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले मटकीला आणि मसुराच्या डाळीला लागतील. तर ही अशी मटकी तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता, खूप भारी लागते चवीला. किंवा वरण भात केला असेल तर एक सुकी भाजी म्हणून आपण आता मटकी बनवू शकतो. अशा पद्धतीने मटकी 1 मिनिटासाठी फ्राय करून घेतली आपण. त्यानंतर मटकी शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी घालायचं. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडा थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर अगदी अगदी छोटी वाटी पाण्यामध्ये आपली मटकी पूर्णपणे मऊसूत शिजलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, दिसायला सुद्धा एकदम छान दिसते. आधीच मटकी एकदम स्लिम ट्रिम असते, त्यामुळं खाण्यासाठी सुद्धा खूप छान आणि आहारासाठी सुद्धा खूप छान आहे, एकदम पौष्टिक रेसिपी आहे ही. त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर त्याच्यावर भुरभुरायची आणि मस्त जेवणाचं ताट तयार करायचं. तर तुम्ही अशी मटकी एकदा नक्की ट्राय करा. आता आपण जेवणाचं ताट बनवूया. जेवणाच्या ताटामध्ये मी इथं मटकी मस्त गरम गरम चमचमीत मटकी घेतलेली आहे. मुलांच्या टिफिनसाठी सकाळी मी हरभरा बनवला होता, तो देखील मी ताटामध्ये शिल्लक करायला घेतला. मसाले भात बनवला होता, मस्त लबलबीत चपाती होती, गोडधोडामध्ये गुलाबजाम होते, घरचं बनवलेलं लोणचं होतं आणि तोंडी लावण्यासाठी काकडी सुद्धा होती. तर हा बेत तुम्हाला एकदम साधा सिंपल कसा वाटला आणि व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.